चि.वि. साहित्यातले अन आठवणीतले या पुस्तकाचं प्रकाशन Dama. Miraasdaar आणि ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांच्या हस्ते करण्यात आले. हा सोहळा एस एम जोशी हॉलमध्ये नुकताच पार पडला. चिवींची नात संध्या काणे, अलका मांडके आदी मान्यवर या सोहळ्यास उपस्थित होते. चिमणराव, गुंड्या भाऊ आणि काऊ ही चि.वि. जोशी यांच्या लेखनातून जन्म झालेली पात्रे आज अनेक वर्षांनी रसिकांसमोर प्रत्यक्षात आली. दिलीप प्रभावळकर, बाळ कर्वे आणि स्मिता पावसकर हे एकोणीसशे सत्याहत्तर नंतर आज पुण्यात या कार्यक्रमानिमित्त एकत्र आले होते. तर या कार्यक्रमावेळी ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर म्हणाले, बालवयात चि.वि. जोशींची पुस्तके वाचली तेव्हा त्यांचा मानसपुत्र साकारण्याची संधी मिळेल असे स्वप्नातही वाटले नव्हते. चिमणराव साकारणे हा माझा भाग्ययोग होता. चिमणरावांमुळेच मी घराघरात पोहोचलो. माझ्यासारख्या नॉन ऍक्टरचा चेहरा चिमणरावांच्या मुखवट्यामुळे ओळखीचा बनला.
तर चिमणराव सराट मी पारायण केली होती. त्यावेळेला अर्थातच माझ्या स्वप्नातही नव्हतं की अनेक वर्षानंतर मला हा चिमणराव साकारायला मिळाला. आणि लोक अचानक ओळखायला लागले. मुख्य म्हणजे सरकारी खात्यात आणि म्युनिसिपालिटीमध्ये कामं लवकर व्हायला लागली. तर माझा नेहमीचा एक नॉन ऍक्टरचा एक चेहरा जो होता, अजिबात नॉन ऍक्टरचा चेहरा, तर तो अचानक लोकांच्या ओळखीचा झाला या चिमणरावच्या मुखवट्यामुळे.
या कार्यक्रमास प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला.